या संस्थेच्या वतीने नाशिकमध्ये आपण पुढचे 3 दिवस अवयव प्रत्यारोपण आणि ऑर्गन डोनेशन या विषयावर एक चर्चासत्र आणि परिषद आयोजित करतो आहोत. नाशिक शहराच्या दृष्टीने ही परिषद अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अवयव प्रत्यारोपणाचं प्रमाण जर वाढवायचं असेल, अवयवदानाचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर शहरामध्ये अशा परिषदा होणं आणि त्या दृष्टीने विचार होणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये जनजागृती करणे, ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेटर्स आणि इंटेन्सिव्हिस्ट यांच्यामध्ये देखील जनजागृती होणे अत्यंत आवश्यक असतं. तर ह्या सर्व विषयांमध्ये आणि अवयव प्रत्यारोपण तज्ज्ञ हे देखील यामध्ये चर्चासत्रात भाग घेऊन या विषयामध्ये काय प्रगती झालेली आहे याबद्दल देखील उहापोह करणार आहेत. म्हणून नाशिक शहराच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची परिषद आहे आणि त्याचा आपल्या शहराला नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं.